बघा लगा मित्रांनो, मामी निघाले बरं का आता हळदी कुंकू लावायचा चालू आहे बघा. मामी बाचे.
मामी आल्या शब्दाला मान राखून माझ्या.
होय होय, आल्या बाबा आल्या. लगा पाया बी पडायला लागल्या काय? आ, ही कुठली पद्धत?
मामीला बाचीच्या पाया पडायचं असतंय.
काय अगं तू बिन पडून घेते
मग पडावंच लागतंय.
असं आहे का?
अगं जा की पूजा, हळदी कुंकू लाव की.
हा
का अशी दिसते डोक्यावर पदर हे घे व्हायचा.
पूजा ताई माग माग सारखं ते
अहो मी तुम्हाला बिना बोलता राहिली का मामी? सांगा बरं, बोलली का नाही?
बोलताय बोलताय की.
मग
किती दिवसात ना मामी घरी आली.
मामीसाठीच मी मान दिलाय, बरोबर आहे.
मग काय?
तुमच्या बा- शब्दाला मान दिला का नाही?
नाही नाही, तू लयच मोठी.
मग अहो मा-
अगं तू पाया पडायला असतं या तू तर.
हे बी भाजीच लागते की माझी मग आता.
मामा काय निवांत आहे का? बर बर बर.
मामा आज दिवस राहा
राहा आता आबाजात राहा एक दिवस.
राहा की. मी करतो बेज मासा आणतो, दोन किलो
हा
आज आज पूजा ताईच्यात
मासे घेऊन येतो.
पा पाहुणा मामा पाहुणा निघून चालला का ह्याचा बेत असतो या.
राहायचंय.
दोन किलो मासा आणतो.
हा.
आज दिवस मग काम करा.
काल आलाय रात्री म्हणला का मी आणतो मटा बिटान.
तुम्ही त्या आता जोडीन आमच्याकडे लय दिवस झाला आला ना.
अहो सासरवाडीला गेल नाही आमची, आम्ही जोडीला कुठे गेले?
येतो की
तिघाची नातपाडी फक्त आणि गाव फक्त कुठंच गेल नाही.
नाही ना, तो तुम्हाला परपंच आहे.
आम्हाला परपंच आहे, आम्हाला पहिलं बी करा काम खावा भाकरी. आता तर वाहिले राहिले, आता कशाला कुणाच्या घरी जायला जाते.
अगं तुझ्या नवऱ्याला गाडी येते का? मोठं तोड करून काय येतंय?
माझ्या नवऱ्याला मस्त येत या धर हातातलं किती आधी.
आपलं आपलं प पंचपाळ घेऊन चालली का?
अहो तिघी जण झाले हळदी कुंकू लावाय.
असं मग हे तेवढं ध्यानात पाहिजे ना. बघ बायको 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 कशी ध्यानात ठेवते.
होय मी दोय मी दोय बायकोला.
असं परपंच लागते ना उगाच तिने लावायची ना.
होय परपंचाची माहितीये किती परपंच आहे ते.
मामा राहाचे दिवस आजचे दिवस तुम्हाला वाटलं उद्या सोडतो मी डायरेक्ट.
हा
हा
कशात काढता?
आज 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 वाटल्यास तर मासा आणतो इकडे दोन किलो वाटल्यास तर बरं का.
हा मासे आणतोय.
माझ्या मामानं केळ आणली घड एक आखूट
नाही आणतो शंभर.
हा
पिकू घातली ती आता.
हा घरात घातली तिथं पिको साडी खाली.
ए.
मामी राहा की.
हाव. मग आता जाऊ, काल आलो दुपारी आम्ही.
अहो असू दे, काम दररोजचीच घरी येते.
काम दररोजच आहे.
आम्ही पण आल्यावर तुमच्या चार रोज राहतो.
रात एक तास बी राहत ना, चार रोज
बर बसा पा
नाही याला या म्हणावा आधी.
काय.
उन्हाचं भर बाराला जाय नसतंय पा तिथं बसा तर जरा.
हा बाराला जायचं नसतंय.
बरं बाराला भूत लागतं.
हा
आम्ही काय नवीन नाही भर बाराला जायला, आता म्हातारं झालोय आम्ही.
बरं बसा तिथं खाटव बसा तर तिथं. ए पोराला उठा र, बसू द्या मामा मामीला.
बसायला नाही.
मामीला जोडीला बसू द्या.
बसा या.
मामाचा फोन कशा घेतलाय का?
आम्ही खेळतोय.
मोबाईलवर बच्चे बाग.
नाही बसत आहे ना.
तुम्ही चहा आता उद्या येणार आहे ना?
उद्या हाय तिच्या मैत्रिणीत कुठं जायचं म्हणते की कुर्डवाडी इकडे आहे ना.
या मग या.
नाही.
मोहोळकडे आहे.
हम्म बघू जाऊ मग.
मग पूजा ताई राहते.
हम्म?
पूजा ताई
आता तिचा प्रश्न आपल्याला काय संबंध?
आता तुम्ही राहता.
आपल्याला कोण बोलवत नाही, आम्ही फक्त घरचं मेहमान आहे, आम्हाला कोण बोलवत नाही.
बोलत बोल, तुम्ही जोडीने या स्पेशल.
नको नको, पडला तिथलं भारी झालं.
हा. कसं दार लावून बसली बघा. आईला दार लावून बसती ती पाहुणी बाहेर आणि ही दार लावून बसती ती.
बोलत बोलत दार लागले. पोरं दोघं तिकडे, बापू आहे इथं पोरगी आहे, दोघंच गेले दार लावून घरात.
मग काय? हं. हे असं आहे.
त्यांचं काय असेल प्रायव्हेट बोलायचं, आपल्याला काय सांगून बोलणार आहे ते कधी?
नाही नाही, पाहुणा चालला का थांबा म्हणते ती, ती रीतच आहे. पाहुणा चालल्यानंतर म्हणते थांबा की मासं बिसं आणू, मटण बिटन आणू. पाहुणा आले आले म्हणत नाही ती पाहुणं काय.
नाही, मामी रात्री केलं की चहा पाणी.
के- आ, चहा पा चहा पाण्यानं काय होतं या?
बोलवलेलं की.
आले बोलून बाहेर बघा पाणी.
काय मासा मटण मग मासा हा.
राहा मी मी आता जातो. गाडी चालू करतो स्पीड, पंक्चर ही काढून सगळं आहे.
सांगितलं असेल आज जाऊन जावा तुम्ही काहीतरी घेऊन या जावा.
मासं घेऊन येतो आणि घेऊन येतो.
हा बायको नाही नाही नाही, बायको कान भरले बघ तुझं आज जाऊन लगेच.
दरवाजा लावून घेतल्या बोलायला काय
बायको म्हणली असं, हा बायको म्हणली असेल मटण बिटण आणते.
येतो म्हटलं मी लगेच. तुम्ही तुम्ही आज तिथे थांबा, संध्याकाळी पाच वाजता गेला ना तरी चालतंय, आणि थांबा.
लगा लगा लेख लग्नाला आल्यानंतर पुन्हा असं म्हणू नकोस ना, प- पाहुणा भुसून जाईल तुझ्या अशा बोलण्याला.
पुन्हा करताल की.
आणतो की जाऊन मासं दोन किलो.
मग आता खाल्लंय की काय मासं खाल्लं काय?
थांबा की.
तुम्ही छान.
ला पाहुणे चालल्यानं म्हणतोय मासा आणतो.
काय लगेच लगेच आणतो की जाऊन लगेच.
चांगलं नाही
आणि क्र-
थांबा हे.
आमच्याकडे.
आणि रात्री तुला टिकीची दिसत नव्हती का सकाळपासून?
मासं आमच्याकडे चांगलं नाही तर परत.
आव
आमच्याकडलं खायला चांगलं भेटत.
नाही, दुसरीकडे खायला जायला तेवढं चांगलं असतं रे मासं, आमच्याकडे तसलं नाही.
नदी आव प्युअर आहे. मान नदी फुल भरून चालली आहे थोडी.
कोकणात मटण चांगलं असतं आमच्याकडे,
हा.
हे टिपरे टिपरे पंधरा पंधरा वीस वीस किलो मासा येतं.
चांगलं लागलं ना?
एक मासा आणला का गुळणा होतं.
हा त्याला उचलत सुद्धा नाही तर.
लगेच व्यवस्थित करून द्यायची.
रात्री म्हणजे गहू असता मांगूर तळ्यात.
मांगूर घालतो काय अजून?
तळ्यातलं कशात तळ्यातलं नको.
आ- आणता की जा उभा करायला मग.
हाय तर पण ती मांगूर मासा आहे, खात चांगलं नाही, कॅन्सर होत ना.
नवा अं, उभा करायला आमचा घरा नुसता वारसा काढतोय पाहुण्यांचा.
म्हणजे तुम्हाला थांबा म्हणून, नाही तर मी जायला पुढं आणि तुम्ही मागे निघून जायला.
हा
आम्हाला खाल्ल्या बरोबरच झालं आता तुम्ही.
लागा बायको राहिले मामी माग, तू राहिलाय मामी पुढे उभा न- आणतो. अ, थांबा दोन किलो आणतो.
माझा तुम्ही ए, पिशवी आणा ए पिशवी आणा.
अरे आणलं तर होईना तुझ्या. अरे कशाला मोठा बोलतोय लागा? हा
पिशवी आणा.
आम्ही नाही थांबणार.
कशाला मागतोय?
थांबा आता तुम्ही आता तुझं.
अरे अर्धा दरवाजा लावून विचार केला आणू का नको म्हणून बायकोन जावा सांगितलं जावा तो म्हणला जातो.
नका नका.
आता मी अजून इथंच बसलाय.
पिशवी घेऊन ये.
काय लागा अवघड आहे कंडिशन लागा हे.
मामी थांबा, एका तासाच्या आत मासे घेऊन येतो.
हा.
आणि लगेच पूजा एक नंबर आणि मी येताना एक दोन तीन घेऊन येतो. व्यवस्थित मासे एक नंबर झालं पाहिजे इथं.
आर तू आर तुला कधी मासा घातला या बायकोन बघितला का तू मासा कसला असतोय?
हा. नाही मग आता जम जमतोय, खाल्लं की मासे मी.
हा खाल्लंय तर बायकोन कधी करून घातले का रे?
आणतोय का आता?
लागा सहा महिने मटण तुझ्या तोंडा आणलं नाही लागा.
मामा हालू नका, मी मासे घेऊन आलो.
हं, मामा तुझी वाट बघाय थांबली तर. मामा थांबणार आहे का तुम्ही?
नाही नाही, जायचंय आम्हाला.
थांबा ना बाबा.
मी लगेच घेऊन येतो.
बघा ना ते चाललं पुन्हा बोंबलं लागून इथं.
नका नका
आम्हाला म्हणते तुम्ही जाणार.
नका जाऊ वा.
जातो लगेच घेऊन येतो.
नका नका.
मामीला आमच्यातलं खाऊ वाटत नाही का नाही गरीबाच्यातलं?
नाही नाही, तसं काय नाही.
नाही नाही, गरीबाच्यातलं चांगलं लागतंय बे.
नाही नाही, गरीबाचं काय आहे तेव्हा त्याच्यात?
गरीब आहे ती बी. सात आठ मासराची मालक म्हणजे दोन चार लाखाची इस्टेट यांच्याकडे आहे.
हा, तुम्ही बी सारखंच आहे आम्हाला, ती बी सारखीच आहे, ते आम्हाला कशाला.
सहा सहा सात म्हशी मालकी नाही गेला.
लाखाला एक म्हैस आहे आता.
हा
तरी मी वळते ते.
इवाळ तिची.
ती निघाले ती.
थांबा, जाऊ नका.
जाऊ नका, जाऊ नका.
आ नक्की पाहुण्याला मासा आणायला चाललाय का तुला आणायला चाललाय
नाही नाही, पाहुण्याला चालतोय.
का बा संपलाय घरातला?
ए, जाऊ नका.
नका नका, जाऊ नका.
थांबा, ए तात्या, जाऊ नको.
म्हणजे माया मी धरत फिरत नाही.
उद्या
अरे तू सकाळ धरणं झोपला होतास का?
उद्या
सांगा की पूजा ताई, नका जाऊ म्हणून.
ए, मग खावा की आजच्या दिवस काय होतंय?
नका नका, आता लय फुल झालंय जेवण, नका.
हा?
काय आमचं गरीबाला खायच नाही.
नाही बा, तसं काय नाही. तुम्ही या म्हणलं की आमच्या इकडं.
अरे बाबा, आबा लगेच येतो तुम्हाला.
लगा तुला जर आणायचं असत तर थांबा सुद्धा म्हणलं नसताय गाडी तो.
हा, आणि मी पुढे गेलो, मागे गेलो, पुन्हा अवघड होईल.
आर पंधरा रुपयाचं त्याल पंधरा रुपयाचं त्याल इथं जाळलंच आणि तुला अरे तुझ्या मनातच नाही जायचं.
पुन्हा कोण खायचं? आता आणलंय लगेच येतो.
अं, आणलं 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 तू आणलं मास आणले आणि तीच होईल. काय सांगतोय लगा
बघा गेलं काय, तुम्ही लय फुगवलं त्यांना उगं.
हे आव येईल मधनच पिशवी हलवून कुठं तर
गाडीचा आवाज बंद झाला.
गाडी थांबा पण झाला का? कुठं कुठं उभा सर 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 बर सर बर तिथं खरे मला का झालं रे? अरे गाडी कशी बंद पडते? अरे तुझ्या मनात नाही जाय सांगितलं का? तरी म्हणलं गाडीचा आवाज कसा बंद झाला? काय गाडी आर तू अरे अन्न नाही सांग नुसतं का आर पाहुणी सांभाळायला सुद्धा मर्दाचं काळीज लागत. तुझ्या ससा असं थांबत थांबत जात नाही. पैसा जातोय पैसा जातोय मग गाडी थांबवत थांबवत चाललाय जाव बरोबर.
नाही व तात्या, त्या त्या- ती बी मस्त मोठ्या मनाचं आहे तर व, तसं.
होय होय आहे तर आहे तर. आता आता समोर बघितलं का दार लावलं कुजबूज केली आणि घरातनं बाहेर निघाली.
असू द्या, नवरा बायकोचा विचार घ्यावा लागतोय, तसं असतंय का?
बाजार संपलाय म्हणला असं. ना आम्ही काय विचार करतो का मारतोय काय?
तुमच्या काय तुमच्या बायकोच्या हातात आहे का नाही मामी?
मग काय तर.
ए, मी तुम्ही काय आता म्हणली असं तोंडाला येते जाऊ द्या.
होय, आम्ही काय दारू लावून नाही बाई विचार करत. काय असेल ते आणताय ना आणा जावा. मग आम्ही काय मारतोय की त्यांना आमच्या समोर बोलल्यावर.
मग
ती तर कुठं समोरच बोलली की काय आतमध्ये बोलली की?
आता दार लागलं.
अगे!
जाऊ दे ओठा चला लसूण लावायचा या.
लावा लावा, आता आम्ही बी जातो.
थांबा.